प्रत्येकाचे काम प्रत्येकाने केलं पाहिजे की नाही? मग उद्या बसच्या टायर निघून पडला किंवा काय झालं, त्याच्यामध्ये जर कोणाची जीवितहानी झाली, कोण जबाबदार राहणार?
जी बस काल जव्हारला गेली तिकडेच बस पडून गेली डायरेक्ट.
अरे बसेस ड्रायव्हर बिचारे साधवून येतात आणि
काय नाव सरनेम तुमचं?
गाड्या किती
खराब आहे, बस talasari आली नाही. talasari बस येईल तेव्हा आम्ही सोडणार ना बस.
यांच्याकडे बसेसचा स्टॉप नाही, ड्रायव्हर.
पुन्हा लगेच तुम्ही आठवड्यामध्ये सर्व द्यायचं.
ह्याच्यात एक मिनिट साहेब, आता त्यांचं म्हणणं आहे ना, आता तलासी रूटला ज्या गाड्या आहेत ती येते आज ड्युटी चालू आहे का? एक ड्युटी फेरी मारून जाते का ड्युटी संपत नाही.
एकच बस आहे.
नियोजन असतं ते.
हा, ते निवडीन नसते. आता तलासून येणार, तिलाच पण तलासी असते, ती येईल तेव्हाच जाईल ना.
एकच बस आहे एवढं चालू.
अहो, नाही, तसं नाही. ज्या फेऱ्या
तर ती
अहो, दोन तलासला ट्रॅफिक होती ना, डॉक्टर बघा.
म्हणजे आपली तलासरी साहेब आहे ना, तलासरीला आपली एक एक तासाने गाडी आहे.
नाही, पण ती एकच गाडी त्यांना
मग ती कशी एकाच्या ड्युटी, आता माझी ड्युटी,
एकच गाडी ना
बस बस.
मी तलासरीला गेलो, परत आलो की परत
गाडी जव्हारची
साडेबाराची गेली ना, ऐका सांगतो
तलासरीला. कसं आहे, ह्या तलासरीला
ही पण
आता इथून सांगतो
असं
तिकडे एक
तुम्हाला एक मिनिट.
चालू असतं.
सकाळची आहे ना 8:30ची असते, ती उद्याहून येते इथं, एक जाते
म्हणजे अशी एकच हे नसते आपली.
बस नाही सोडता येत काय?
वडसीला. अहो 7ला इथं सुटते ना, मग एक 7ला सुटते.
अरे तर इकडे सोडायची ना, नाही येत असेल तर ट्रॅफिक झाली, संध्याकाळी येईल तोपर्यंत सोडणार नाही काय?
अहो, मग इकडे सोडली तर इकडची बंद एक रद्द होईल.
हा, तर आलेला आहे.
आपण काय करतो ना, त्याचे रिजन काय?
तुम्ही सांगा.
हा
पण साहेब, मी कर्मचारी म्हणून बोलतो.
हा, बोल बोला. हा
आम्ही शनिवार रविवार तुमच्याकडे येणारच होतो.
हा
आता आम्ही तुमच्या घराकडे मला ड्युटी करू, कारण आज जव्हार डेपोला 10 बस दिल्या.
हा
हे कर्मचारी म्हणून यांचा म्हणजे अधिकाऱ्यांचा काही विषय नाही, पण ड्युटी आम्हाला करावं लागतात, कारण हे प्रवासी लोक आम्हाला बोलतात.
हा
तर आम्ही शनिवार रविवार तुमच्याकडे येणारच होतो आमच्या संघटनेमार्फत.
हा हा हा
तर बस साहेब, आम्ही लेटर पाठवून तुम्हाला निवेदन पण देणार.
हा, द्या द्या.
शनिवारी रविवारी आम्ही येणार आहे तुमच्याकडे. आम्ही हा, कारण म्हणजे आम्ही असं ऐकलं तुम्ही शनिवार रविवारी असतात बुवा तिकडे.
अरे शनिवार आता ठीक आहे, तुम्ही येणार होता तर मी आलो म्हणून का?
नाही येणार होते हे.
हा, आम्ही
हे बघा, मी सकाळी 10 वाजता साधारण नाक्याला माझं ऑफिस आहे आणि काय बंद ऐका, काच वगैरे तिथे नसते, बंद काचेमध्ये मी बसत नाही.
हा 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 मी आलेला आहे. हा हा.
बाहेर रस्त्यावर माझी खुर्ची आहे. रोज माझ्याकडे जनता दरबार आहे, 200-250 लोक रोज असतात इथे.
तुम्हाला फोन करतो ना मी, एक तासाने फोन करतो
यायच्या 10 वाजेपर्यंत मी कंपल्सरी तिथे आहे म्हणजे आहे.
हा पण
तुम्ही कधी निवेदन घेऊन यायचं तिथे. हा, काही अडचण असेल द्या ना तुम्ही, आपण बसेस मागू ना.
हा सागर. हा
चालेल चालेल,
आपल्याला इथे जागा रिक्त किती आहेत, आपल्या ड्रायव्हर चालक किती लागतील, आपल्याला वाहक किती लागतील, ते पण तुम्ही द्या ना.
बरोबर.
प्रत्येकाचे क्षेत्र असतं ना. माझं पॉलिटिकल क्षेत्र आहे, तुमचं महामंडळ क्षेत्र आहे, तर तुम्हाला माहिती ना त्यातलं काय, डॉक्टरला माहिती असतं ना कोणत्या आजारावर कोणती निदान करायचं.
आपला कसा पगार कमी झाला काय लगेच तुम्ही तिकडे बसता पगार वाढवण्यासाठी.
आपण रस्त्यावर नेतो ना, ठीक आहे, ते सर्वांचंच आहे, तुमचंच नाही.
तसंच जनतेच्या पण आपल्याला सेवा करायची आहे ना.
हे तुम्ही आवार मला तुम्ही अवतार, तुम्ही हे मला आठवडाभरामध्ये शनिवारी या मला निवेदन द्या आणि ते लगेच पहिले हे खोलून उघडून टाका शौचालय.
50,000 सुटायला तर बघा.
त्या आजूबाजूला तिकडे लोक जातात, हे बरोबर नाही. ओके, ठीक आहे.
कॉन्ट्रॅक्टरनी का सोडलं त्याला परवडत नाही म्हणून सोडलेलं आहे.
आणि काय असेल तर मला फोन करा तुम्ही.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.